मॉर्निंग मुलांनो, चला आपण इयत्ता चौथीतला तिसरा पाठ आम्हांलाही हवाय मोबाईल आपण पाहू. काढलं का पेज नंबर 8 मुलांनो? याचे लेखक कोण आहे? सूर्यकांत सराफ. चला काढलं का पुस्तक? चला काढा. माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग कोणालाही सगळ्यासारखा एक छान मोबाईल पाहिजे नाही? कशासाठी म्हणजे बोलण्यासाठी ना असतो फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितला, मी लगेच नेतो फोन. दादाला तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल, तर कॉलेजमध्ये सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबाकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणजे गरज ना काय त्याची म्हणतात. पहा मुलगी काय म्हणती, ऐक ना आई माझं, मला आता मोबाईल पाहिजे. तूच म्हणालीस ना मी मोठी झालो, सगळे छान मोबाईल मला पाहिजे, हवा पाहिजे. तेव्हा काय म्हणाली, गंमतच आहे. ताईनं मागितला की तिला लगेच मिळतो, दादानं मागितला की दादाला पण मिळतो, दादा तर कॉलेजला पण घेऊन जातो, त्याला गरज नसली तरी पण. मग काय म्हणाली ताई, काय म्हणाली पहा त्या ताईला काय म्हणाली, ए तायडे उगीच काही बोलू नकोस गं. हां, मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते की मी कधी कधी तर फक्त गेम्स खेळण्यासाठीच गं, बोलण्यासाठी काय करावं मग? पहा काय म्हणते, ए तायडे तू उगीच गं बोलू नकोस गं मधात. मोबाईल मिळाला की झालं, काही बोलत नाही मग मी. आम्हालाही महत्त्वाची कामे असतात, जसं तुला पाहिजेत मोबाईल तसा मलाही पाहिजेत. महत्त्वाचं बोलायचं असते. दादालाही फोन कधी कधी पाहिजे. काय करते मी, फक्त गेम्स खेळते, काय करा बोलण्यासाठी काय करावं मग? मग आई काय म्हणाली, पुढल्या महिन्यात तुझा वाढदिवस येतोय, मित्रमैत्रिणी पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. पहा आई, माझा पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतो, आईला म्हणाली. पहा काय म्हणाली, मित्रमैत्रिणी पार्टीला बोलवायला किती मजा येईल गं. अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड, अगं खूप धमाल करू हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते बाय. पहा काय म्हणाली, अरे माझी उद्या बर्थडे पार्टी आहे, घरीच आहे गच्चीवर, तू लवकर येशील ना? गुड, अगं धमाल खूप करू, सगळ्यांना आता फोनवरच सांगते बाय. पहा इथपर्यंत समजला का मुलांना पाठ तुम्हाला? धन्यवाद.